Hello friends, how are you? कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे खूप आनंदात असाल. मी पण खूप छान आहे. आपलं जे साहेब मला मी पोलीस व्हायचं जी सिरीज आपण चालू केली, त्या सिरीजला काही व्यवस्थित प्रतिसाद मला वाटत नाहीये आणि दोन भाग मी त्याचे टाकले, तिसरा भाग लवकरच टाकेन. आता सध्या थोडंसं हे याचं काम चाललंय माझं, अं, लाडू बनवण्याचं. हे गहू घेतलेत मी थोडेसे भाजून वाटून. आमच्याकडे ना गावाकडे जेव्हा हे लाडू करतात मेथीचे, त्याच्यामध्ये गहू आम्ही भाजून टाकतो. आता बऱ्याच ठिकाणी गहू पण लोक टाकत नाहीत, पण खरं म्हणजे गहू टाकणं खूप पौष्टिक आहे आणि एक लाडू जर खाल्ला ना तर डायरेक्ट पोट भरून जातं. रोज डेली ब्लॉग मला करायचे असतात, पण शूट करायला कोण नसतं बऱ्याच वेळा, मी पण कामात असते. आज खूप कामं केलेत. अं, आज जिना पूर्ण वरतून खालपर्यंत धुवून काढलाय, त्यामुळे माझं पूर्ण कंबर गेले आणि थोडं मला विकनेस पण फील होतोय आशामध्ये. थोडं वर्कआउट पण बंद आहे, म्हणून मी म्हटलं की बाबा थोडंसं आपण आता लाडू वगैरे करावेत. म्हणजे कसं लाडू जर असेल ना घरामध्ये तर मग येता जाता माणूस एखादा खातं घेऊन. तसं आपण आठवणीनेच ते काजू बदाम खाणं आणि ते कंटाळा येतो मला. लाडू कसं, लाडूमध्ये मग सगळंच येतं, काजू बदाम येतात, शेंगदाणे येतात, तिळ येतात, मनुके येतात आणि मग लाडू पौष्टिक पण आहे खायला. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं बनवावं. आता मी अगोदर पण बनवले होते, दोन किलोचे बनवले होते, पण ते संपले. आता परत बनवायला लागले. काय झालं बाजू? ए ममडा मनू, काय होतं तुला? नाव करायचा, नाव बाळा करायचा? बसा खाली बसा, आपण थोडं नाव करू. हा, मम्मा मम्माचं लाडू करून झालं ना, मग तुझं नाव नाव करायचं बाई. हा, करायचं नाव नाव बाळाचं. वरती बसतो, बसतो वरती बसा. लय हुशार आहे, लय हुशार आहे. बसा बसा, लय हुशार आहे, लय हुशार आहे. गुड गर्ल. मुनमुनची आंघोळ घालायची, आज दोन दिवस झाले तिला आंघोळ घातलेली नाहीये, तिला आपण आंघोळ घालते. बाकी तुम्ही काय व्हिडिओला का प्रतिसाद देत नाहीये आपल्या, जी मी माझी जीवन कहाणी सांगण्याचं सांगते त्याला तुमचं काय मला प्रतिसाद वाटत नाही, व्ह्यूज नाहीत खूप जास्त, लाईक्स नाही आहेत. नसेल आवडत तर जाऊ द्या, नाही सांगणार, आपण डेली व्लॉगच करूया. पण मला असं वाटत होतं की सांगायला पाहिजे होतं मी, भरपूर काय काय गोष्टी माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, म्हणून जाऊ द्या, काय हरकत नाही. आशा करते तुम्ही आनंदात राहा, आपले ब्लॉग बघत राहा, शेअर करा सगळ्यांना, जरा सपोर्ट करा मला युट्यूबला. हां, इन्स्टाला तुम्ही एवढं छान सपोर्ट करता, युट्यूबला सपोर्ट करा. मी तुम्हाला काय दुसरं मागते का, का पैसे मागते का, तुम्हाला काय त्रास देते? फक्त व्हिडिओज बघा माझे युट्यूबला, एवढंच. ठीक आहे, चला बाय, लाडू खायला लवकरच.